ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन पुन्हा सायलीच्या चाळीजवळ येतो. एक माणूस तिथे भाजी विकत असतो. तेव्हा अर्जुन त्याला थांबवतो आणि त्याला पैसे देऊन म्हणतो, मी ही तुमची भाजी विकत घेतली आहे बरं का, आता माझं एक छोटंसं काम करा, ही सगळी भाजी त्या घरात नेऊन द्या. असं म्हणून तो ती भाजी सायलीच्या घरात नेऊन द्यायला लावतो. तेव्हा तो माणूस सायलीच्या घरी जातो आणि सायलीला म्हणतो, ताई ही सगळी भाजी मी तुमच्यासाठीच आणली आहे, असं म्हणून तो पटकन निघून जातो. त्याचं असं बोलणं ऐकून सायली आणि कुसुम मात्र थोड्या गोंधळातच पडलेले असतात. तेव्हा सायली त्या टोपलीची भाजी का-, काढू लागते. तेव्हा त्यात तिला एक पत्र मिळतं. त्या पत्रात अर्जुनने असं लिहिलेलं असतं की ही भाजी किती फ्रेश आहे ना, पण तुमचा चेहरा इतकी नाहीये, पण जोपर्यंत तुमचा चेहरा मी ब-, फ्रेश चेहरा बघत नाही तोपर्यंत माझा दिवस कसा जाणार. तेव्हा सायली मनातल्या मनात म्हणते, माझा चेहरा बघायचा आहे काय तुम्हाला, पण ते इतकं सोपं नाही, आता मलाही दिसू द्या तुम्ही तुमचा बायकोचा चेहरा बघण्यासाठी काय काय करता. तर अर्जुन सायलीची वाट पाहत असतो, ती कधी बाहेर येणार. तर येणाऱ्या भागात आपल्याला खूपच असं इंटरेस्टिंग असं बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आजच आमच्या